मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो इंद्र आहे तो राणीची रूममध्ये वाट बघत असतो आणि म्हणत असतो की कधी राणी येते ना काय माहिती. तेवढ्यात तिथं राणी येते. राणी आल्यावरती राणीला विचारतो, काय गं राणी, काय झालं आहे तुला? तर राणी म्हणते की काही नाही इंद्र सर. तर आता लगेच इंद्र डबल डबल विचारतो. तर राणी म्हणते की कारच काही नाही झालं. तर इंद्र म्हणतो की राणी बघा माझी शपथ तुला सांग लवकर काय झालं. तर राणी म्हणते की हे बघा इंद्र सर, तुम्हाला माहिती का, मालती आईने माझा हात पिरगाळा, मी असं सांगितलं तर इंद्र सरांना खूप वाईट वाटेल, मी नको सांगायला हे. आणि ती मनातल्या मनात तिला आठवतो मालतीने तिचा हात पिरगाळला होता, तिला किती त्रास दिला आणि धैर्य त्या इंद्रापासून तिला लांब राहायला सांगितलं होतं. पण आता काय करणार ती, ती म्हणते की इंद्र सरांना जर मी हे सांगितलं तर इंद्र सरांना खूप राग येईल, नको सांगायला, असं ती म्हणते. तर आता इकडं सकाळी सकाळी सगळेजण दिवाळीची तयारी जोरदार चालू असते. तर दिवाळीचं फराळ वगैरे होतं आणि फराळासाठी असतं. राणी इंद्राला फराळ घेऊन येते आणि म्हणते की इंद्रधर सर धरा तुम्हाला फराळ. तर आता लगेच जी चिकू आहे ती म्हणते की इंद्रदादाची आणि राणी वहिनीची पहिली दिवाळी आहे ना, मग त्यामुळं इंद्रदादा आणि राणी वहिनी तुम्ही दोघांनी एकमेकाला फराळ भरवा ना. तर आता लगेच मालती म्हणते की गप्प बस चिकू, कशाला काही पण काढते तू, काही पण नको बोलू उगाच, लहान आहे ना तू अजून. तर चिकू म्हणते की नाही नाही भरायचा, इंद्रदादा तू भरणार आहे ना राणी वहिनीला घास. तर इंद्र म्हणतो की हो चिकू, काळजी नको करू तू. तर आता लगेच इंद्र तिथून तो काहीतरी घेतो आणि राणीच्या तोंडात घालतो. तर आता लगेच राणीला त्याच्या हाताने तो फराळ भरवतो. तर राणीला खूप आनंद होतो. तर आता इकडं मालतीला खूप राग येतो. ती तर राणीकडे नुसती रागराग बघते. ती म्हणते की माझा इंद्र असं कधीच नाही करणार, मला वाटलं नव्हतं, पण इंद्राने खरंच तिला फराळ भरवतोय असं ती म्हणते. तर आता लगेच इकडं परत राणी भरायला लागते, पण राणी आता त्याला ते चेष्टा करत राहते, त्याला घालते, नंतर बाहेर घेते हात परत. तर लगेच इंद्र म्हणतो की आता बघ मी कसा घालतो ते, आणि तो राणीचा हात पकडतो आणि त्याच्या तोंडात घालतो. तर आता लगेच मालतीला आता खूपच राग येतो आणि ती खूप रागाने तापते आणि म्हणते की इंद्राला ना सोडणार नाही, इंद्राचं काय चाललं आहे ह्या राणीसोबत असं म्हणतो. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.